Mahabodhi महाविहाराच्या मुक्ती आंदोलनासाठी वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा जाहीर केलेला आहे. मुळात या आंदोलनामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासचा जो व्यवस्थापन ॲक्ट आहे त्यात दुरुस्ती झाली पाहिजे आणि त्याचे पूर्ण व्यवस्थापन जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात असले पाहिजे अशा मागणीसाठी हे आंदोलन आहे. त्यामध्ये देश विदेशातील भिक्खूगण असतील आणि वेगवेगळे सामाजिक संघटन हे काम करतायत. मुळात ही मागणी करण्यामागे अनेक वर्षापासून ही आंदोलनं सुरू आहेत. त्या व्यवस्थापनामध्ये पाच हिंदू आणि चार बौद्ध अशा पद्धतीने जे अन्यायकारक व्यवस्था करण्यात आलेली आहे तो एकोणीसशे एकोणपन्नासचा ॲक्ट जो आहे तो रद्द करून त्यामध्ये बौद्धांच्या आधिपत्याखाली या मंदिराचं व्यवस्थापन असावं. मात्र देशामध्ये ज्यांनी अनेक वर्ष सत्ता उपभोगली त्यापैकी कुठल्याही राजकीय पक्षाला या संदर्भातला व्यवस्थापन कायदा करावा असं वाटलं नाही. किंबहुना या देशामध्ये बुद्धाशी संबंधित जेवढी स्थानं आहेत त्यावरती जो कब्जा अनधिकृतपणे करण्यात आलेला आहे त्याविरोधात कधीही काँग्रेसने कुठलाही कायदा केला नाही. अनेक वर्ष सत्तेत असलेल्या या पक्षाने आंदोलनाला साधा पाठिंबा देखील जाहीर केलेला नाही आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जो या आंदोलनाच्या पाठीशी उभा आहे. राजकीयदृष्ट्या पक्षाच्या वतीने हा पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे आणि म्हणून जे बौद्ध बांधव आहेत देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्यांनी या सर्व राजकीय पक्षांचं मूळ रूप जे आहे त्याची ओळख करून घेतली पाहिजे की जेव्हा अधिकार देण्याची गोष्ट येते तेव्हा आपल्या बाजूने कुणीही उभं राहत नाही. आपण मात्र एखादा राजकीय पक्ष जेव्हा संविधान दाखवतो, एखादा राजकीय पक्ष जेव्हा या देशाची लोकशाही आणि घटनेच्या संदर्भात बोलतो तेव्हा आंधळेपणाने त्यांच्या पाठीशी उभं राहतो, हे कुठेतरी थांबण्याची गरज आहे.